माझी शाळा माझी शाळा ही सुरगाणा तालुक्यातील एक आदर्श शाळा आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदे दिगर तर पहिले तर शाळेत पोहोचलो आणि शिक्षकांनी मुलांना साफसफाई करायला लावली तर मुलांची साफसफाई झाली आणि त्याच्यानंतर प्रार्थनेला बसवले तर प्रार्थना एकदम सुंदर प्रकारे झाली जशी पहिले होतो ते जन्माला जुनी आठवणच आली त्याच्यानंतर पाडवीसरांनी थोडीशी माहिती दिली आणि नंतर पोरांना वर्गात बसायला लावले त्याच्यानंतर वर्गात पोहोचलो तर वर्गात एकदम शांतता होती आणि आमचं स्वागत पण खूप सुंदर प्रकारे तीन टाळ्यांनी केलं त्याच्यानंतर दुपारी जे जेवण देताना ते आम्ही बघायला गेलो त्याची स्वच्छता बघी दुपारचे जे जेवण बनवणारे धवळाबाई आणि चंद्राबाई या होते आणि त्याच्यानंतर आम्ही किचनची साफसफाई बघितली तर योगायोगासाठी आज आरोग्य तपासणी पण होती आणि त्याच्यानंतर आम्ही पाण्याची सोय वगैरे बनवली होती दुपारची वेळ झाली होती त्याच्यानंतर सर्व पोरांना एकत्र बसवलं आणि जेवण वाढायला सुरुवात केली मस्त प्रकारे सर्वांना जेवण वगैरे वाढून दिलं आणि त्याच्यानंतर बाकीचे जेवायला नंतर संध्याकाळी पोरांना खेळायला काढला आणि खेळाची प्रॅक्टिस होते पुढे शाळेच्या स्पर्धा पण येत होत्या तर व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही मुलांनी हे बघा हे आवारामध्ये सगळे हे पिशव्या काही कचरा पडलेला आहे ना तो साफसफाई करून घ्यायची उचलायची गोळा करून ठेवायचं तिथं आपल्या कचरा कोंडीत त्या ठिकाणी नेऊन टाकायचा हा चला उठा इकडं मुलं आणि मुली जे आहेत ना मुलींनी हे बघा इकडं पडलेले आहेत काही पटकन उचलून घ्यायचं फक्त पाच मिनिटात सफाई आपली हा एक साथ सावधान एक साथ ऊंचे आवाज में राष्ट्र की शुरू करेंगे शुरू कर गण मन अधिनायक जय हो भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा उत्कल उंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जल भितरंग शुभ नामे जागे तव शुभ मागे गाहो तव जय गाथा जन जन मंगल बायक जय भारत भाग्य विधाता जय हो, जय हे हो। जय हे जय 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 हे भारत एक साथ प्रतिज्ञा के लिए तयार सरळ उभं राहायचं समोर असं सा सरळ हात तिकडच हाथ अस खाली हात सरळ हां एक साथ उच्च प्रतिज्ञा सुरू शुरू कर भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझ्या देशावर माझे प्रेम आहे माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा काही होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवी आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागे माझा देश आणि माझे देश बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामोरले आहे जय हिंद अश्रो समुचि प्रार्थना हे समुचि मा गणने मानसाने मानसा मानसा सं सारे हरे संपुरे एक निष्का एक आशा एक अङ्गीरङ्गुरे अन्नपूना पसरो मनावर शुद्धते चे चादने मानसाने मान साशी मानसा सम वागणे ही च प्रार्थना च मागणे मानसाने मान साशी मान सासम वागणे सरळ ताठ बसायचं डोळे लावून घ्या पसायदान इदान केली तयार एक साथ शुरू करेंगे शुरू कर विश्वात्म के देवे ये ने वाग ने तो, तो शो नी मजे गिरणा नदी गिरणा परिसरात गिरजा देवी मातेच्या ह्या गिरणा नदीच्या उगमस्थानाचं हे गाव शिंदे दिगर आणि येथील आपली ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदे दिगर या शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासून पहिली पासून तर आठवीपर्यंतचे पर्यंतचे वर्ग आहेत आणि या वर्गामध्ये खूप असे आपले हे मुलं मुली आजूबाजूचे पायरपाडा गाव आहे शिंद्याचे दोन्ही पाडे आहेत समोरचं खडकी वांजोळपाडा त्याच्यानंतर रोटी गाळपाडा हरण टेकडीच्या मळ्यातले असे मुलं आपल्याकडे शिकायला येतात आणि या आपल्या शिंदे शाळेचं केंद्र मोहपाडा आहे आणि आपल्या ह्या केंद्रात म्हणजे बीट बोरगाव आपला तालुका सुरगाणा जिल्हा नाशिक म्हणजे आपल्या बोरगाव बीटात येणारी हे शाळा शिंदे दिगत या ठिकाणी आज रोजी आपले सत्याऐंशी मुलं आणि बहात्तर मुली असे एकशे एकोणसाठ मुलं आपले शिकण्यासाठी इथं येतात म्हणजे खरं सांगितलं तर एवढ्या परिसरात फार अगोदरपासून म्हणजे स्वातंत्र्यापूर्वीपासून ही शाळा आहे आणि या शाळेचं जरी गावामधची जागा बदलली पण इथं शिकणारे सर्व तुम्ही मुलं ह्या परिसरातील खूप सारे असे मुलं शिकून पुढे गेलेत या गावाची जी प्रगती झाली त्या प्रगतीमध्ये या शाळेचाही कुठेतरी हातभार आहे बरेचसे नोकरीला लागले किंवा जे आज सुधारित शेती करतात ते ज्ञान घेऊन आणि त्यांनी त्या ते शेतीमध्ये स्वतःची प्रगती केली कुठेतरी आपली शाळा म्हणजे फार पूर्वीपासून आता इथं आपल्यासमोर बागुलसर उभे आहेत ते ह्याच शाळेचे विद्यार्थी आहेत म्हणजे बघा ह्याच शाळेमध्ये शिकणारी मुलं सुद्धा आज ह्याच शाळेत शिक्षक म्हणून आहेत म्हणजे आपल्या समोर आदर्श आहे या शाळेचा की इथं जी शिकणारी मुलं नोकरीला पण लागली शेतीत पण चांगली प्रगती केली व्यवसाय सगळ्या क्षेत्रामध्ये राजकारणात सगळीकडे पुढे पुढे गेलेली आहेत तर असा हा आपल्या ह्या शाळेचा लौकिक आहे आणि यामध्ये आता इतर शाळा नवीन झालेल्या आहेत पण फार जुन्या काळापासून ही शाळा आहे याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे आणि वेगवेगळ्या आपली शाळा ही सगळ्या शालेय स्पर्धा असतील तुमच्या स्पर्धा परीक्षा असतील नवोदयच्या परीक्षा असतील नवोदयमध्ये आपली मुलं गुणवत्ता यादीत आलेले आहेत स्पर्धेमध्ये आपली मुलं तालुका स्तरापर्यंत जिल्ह्यापर्यंत वेगवेगळ्या याच्यात त्यांचे क्रमांक आलेले आहेत तुम्ही सर्वजणं सांस्कृतिक क्रीडा तसेच अभ्यासाच्या बाबतीत सगळ्या दृष्टीने आपली शाळा पुढे पुढे जात आहे आणि याच्यासाठी आपल्याला आपल्या शाळेचे मुख्याध्यापक गुलाबगंगा सर तसंच पंडित पवार सर सर आहेत आणि आपला सर्व स्टाफ त्यासोबत शालेय पोषण आहार शिजवण्यासाठी मदतनी सह आपल्या पोषण शिजवणारे आहेत तर अशा प्रकारे यामध्ये शाळा व्यवस्थापन समिती शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष देवीदास पवार तसेच सगळं ती टीम आपल्याला खूप चांगली मदत करते सपोर्ट करतात आणि शाळेची सहल असो किंवा वनभोजन असो वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी घेतो आपण त्यानंतर गावाची सफाई असो जनजागृती असो या सगळ्यामध्ये आपण लोकांपर्यंत पोहोचतो म्हणजेच आपली शाळा केवळ गुणवत्ताच नाही तर समाजात ज्या समस्या आहेत किंवा साफसफाई या सगळ्याच्यात आपण सहभागी होत सर्वांगीण विकास कसा मुलांचा होईल आणि ह्या देशाचा भावी नागरिक कसा घडेल यासाठी आपण प्रयत्नशील आहोत म्हणजे असंच जशी शाळा जुन्या काळापासून आली तशी पुढे घेऊन जाणं आपल्या हातात आहे आणि ते आपण करतो यासाठी सर्व आपली शाळेची टीम गावाची टीम तुमच्या पूर्ण परिसरातील सर्व पालक आपल्याला खूप सहकार्य करतात या प्रकारे तुम्ही सुद्धा आणि यामध्ये मुलं मुलांनी चांगल्या प्रकारे लक्ष दिलेलं राहतं खेळात किंवा सगळ्या गोष्टीमध्ये तर त्यानुसार आपल्या शाळेची ही प्रगती होत राहते आपलं नाव केंद्र स्तरावर बीट स्तरावर तालुका स्तरावर आपल्या शाळेचं गावाचं आपण लौकिक वाढवलेलाच आहे तर अशा प्रकारे आपण आपली शाळा पुढे घेऊन जात राहू आता सुद्धा आपल्या आप येऊ घातलेल्या स्पर्धा आहेत त्याची आपली तयारी चालू आहे आणि त्यानुसार आज आपण आता पुढील सकाळचं झालं नियोजन साफसफाई झाली परिपाठ झाला आता पुढील आपल्याला दिवसभराचं नियमित काम करायचं आहे चला तर आपण हे सांगितलं हे शाळेची जी प्रगती आहे त्या प्रगतीमध्ये हे सर्व गोष्टी समाविष्ट आहेत पण अजूनही शाळेला पुढे नेण्यासाठी शाळेची जी भौतिक सुविधा आहेत त्या गरजेच्या आहेत कारण सुरुवातीला इथं दोन तीन पत्र्याचे वर्ग होते आता हा वर्ग दुरुस्त केलेला आहे तर अशा प्रकारे जर भौतिक ह्या इमारती त्याची गरज आहे इथं इमारत ही आहे वर्ग खोली ती थोडी मोडकळी चालली आहे तिकडचं निर्लिखित केलेलं आहे दोन इमारती निर्लेखित केलेल्या आहेत म्हणजे एवढे मुलं शिकण्यासाठी येतात तर इथं साधारणपणे आपल्याला अजून तीन नवीन वर्गांची गरज आहे त्याच्यानुसार इथं परिसरात सुद्धा आपल्याला आपण सांगितलं होतं इथं थोडं मुलांना ब्लॉक बसवणं वगैरे ते त्यानंतर इतर ज्या भौतिक सुविधा आहेत स्वच्छतागृह वगैरे पाण्याची सोय तर पाणी दररोज येतं पण थोडंसं त्या गोष्टींची गरज आहे आणि आपल्या गेटच्या समोर आता काही नाही पण आपल्याला पावसाळ्यामध्ये तिथं चिखल होतो तर त्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे आपल्याला सिमेंट कॉन्क्रीटचा थोडा रस्ता करून द्यावा कारण काय सगळे जर गावाचे प्रत्येक घरचं मुलांमुळे इथं शिकायला येतं तर त्या ठिकाणी सगळ्या गावचे म्हणजे पूर्ण घरातले एक एक माणूस इथं रोज येतं म्हणजे तुमच्या रूपाने तर तिथं सोयी सुविधा झाल्या पाहिजे कारण पावसाळ्यात तिथं चिखल होतो माहीत आहे ना तुम्हाला हा तर त्या ठिकाणी आपण सांगितलेला आहे तो थो, तिथं थोडासा गेट समोर आपल्याला रस्ता इथं ब्लॉक बसून किंवा आपल्याला वर्ग खोल्या पावसाळ्यात गळतात मग इथं आपण दिवसभर बसतो तर वर्ग खोल्या गळतात आपले पुस्तकं भिजतात आपण भिजतो तर हे झालं पाहिजे असं म्हणजे आपण सांगितलेलं आहे तर तुम्हाला पुढे घेऊन जाण्यासाठी ह्या भौतिक गोष्टी आपल्याला खूप गरजेच्या आहेत आता सर्वांनी बघा तुम्ही रांगेत जायचं तर नमस्कार सर मी आता तुमच्याकडे आलो तर तुमचं नाव काय सर माझे नाव गुलाब गंगा दळवी मी या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून आहे तर शाळा तुम्हाला सर कशी वाटली आणि तुमचं म्हणजे निवृत्ती कधी झाली इथं म्हणजे आले कधी मी सर आता आलो इथं दोन हजार एकवीस मध्ये मी आल्यानंतर शाळेचा जो परिसर होता तो थोडासा म्हणजे एकदम भौतिक सुविधा बाबतीत थोडस मागे होता परंतु मला आता या ठिकाणी तीन वर्ष होत आलेले आहेत तीन वर्षामध्ये कंपाऊंड झालेलं आहे तिथून आलेली आहे आणि काही अजून सुधारणा करायला पाहिजे काय काय म्हणजे अडचणी हा अजून या ठिकाणी जर सुधारणा करायची राहिली तर या ठिकाणी जीप शाळा या ठिकाणी आमच्या केंद्रामध्ये एक नंबरची शाळा तयार केलेली आहे विद्यार्थी संख्या भरपूर आहे परंतु या ठिकाणी अत्यंत महत्वाची गरज जी भौतिक सुविधा त्या म्हणजे या ठिकाणी कमीत कमी तीन इमारती जर राहिल्या तर प्रत्येक वर्गाला एक शिक्षक राहील आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता पूर्णपणे वाढीस लागेल तर आम्ही आता पुढची माहिती पाडवी सरांकडे घेऊस चालेल कोणत्या वर्गात पहिले जाणार आहे आता आपल्या शाळेतील जे दुसरी आणि तिसरीचा वर्ग आणि इकडे सातवीचा वर्ग आहे त्या वर्गामध्ये आपण जाऊया चला? चला तर हा सर कितीचा वर्ग आहे आणि आता तुम्ही प्रोजेक्ट वरती काय धडा घेणार आहे जो आपण रेग्युलर पार्टी घेतो तो आपण दाखवणार आहे सर म्हणजे सर्व फळ्यावरतीच घेता काही आपण जे अवघड घटक असत म्हणजे पोरांना समजवायला समजायला सोपं जाते शिकवा सर तुमचं काम चाललंय आम्ही आता दुसऱ्या वर्गात जातो सर आता आपण कोणत्या वर्गात जाणार आहे आपण इकडे सातवीचा वर्ग आहे इकडे गुड मॉर्निंग सेतावन या वर्गामध्ये आता जे आपले मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे भरलेले आहेत आपले त्यामध्ये या वैशाली गावित मॅडम आहेत त्या त्यांच्याकडे इथं वर्गात दिलेला आहे आणि त्या हा वर्ग घेत आहे गावित मी कार्य कार्य प्रशिक्षण तर्फे इथे शाळेमध्ये लागलेली तर, लाग तर माझ्याकडे सातवीचा वर्ग दिलेला आहे आणि पट आहे पंचेचाळीस चला तर आपण आता नडूची हजर गाईचं काम चाललंय तर आपण न्यू त्यांचा वेळ नाही घेता म्हणजे डिस्टर्ब तर करता त्यांना पण दुसरं काम आहे तर आपण आता दुसरीकडे पाहाय म्हणजे दुसऱ्या वर्गाकडे जाऊ चला पाठवू सर किरण रामनाथ पीठे चेतन राजू बोरसे ललिता काशीनाथ पवार काजल वसंत गावीत या गीतांजली जयराम गावीत गौरी हिरामन गावी आणि yes, सर हा वर्ग कोणता वर्ग आहे वर्ग नाही इथं म्हणजे ते जुनं ऑफिस होतं पण आता ऑफिस तिकडं झाल्यामुळे आपण धान्याची कोठी केलेली आहे चला तर आपण आता धान्याची कोठी बघू बर तर ही आपली धान्याची कोठी आहे यामध्ये ह्या मोठ्या कोठ्यामध्ये तांदूळ ठेवलेले आहेत इकडं ते इतर धान्य दिमाल आहे आणि हे इथं तांदळाचे हे कट्टे आहेत त्यामध्ये तांदूळ आहे तर आणि सर म्हणजे कोठे वगैरे म्हणजे मग शाळेला किती येतं महिन्याला का तीन महिन्यातून कसं महिन्याला येतं हे सगळं धान्य आपलं तांदूळ इतर धान्य दिमाल आणि ते मग आपण इथून तिकडं मग पोषण आहारवाले घेऊन साफसफाई करून अजून दररोजचं सर बरं आता आपण तिकडे जाणारच आहे पण मग थोडंसं बघू बर चला तर इकडे तांदूळ आहेत आणि डाळी कुठे आहे सर डाळीच्या इकडं आहे मसूरची डाळ दुसरं इकडं मसाले आहेत सर इथं काय पाण्याची व्यवस्था आहे का हां तर आपण पाण्याच्या टाक्या बाहेर ठेवतो आणि उन्हामुळे गरम होतात आणि उन्हाळ्यात ते उन गरम पाणी किंवा त्याचं त्यापेक्षा आपण शाळेच्या मध्ये ह्या तीन टाक्या ठेवलेल्या आहेत इथून नळ कनेक्शन तिकडे काढलेलं आहे त्या ठिकाणी दहा दहा पंधरा तोट्या काढलेल्या आहेत इथं हे पाणी तिकडं मुलांना पिण्यासाठी जातं इकडं आहारसाठी जातं म्हणजे स्वच्छता पण राहते आणि हां हे आहे आणि स्वच्छता स्वतंत्र चला सर आता आपण दुसरीकडे जाऊ बाहेर आपण पोषण आहारचं धान्य ठेवण्याची जागा पाहिली आणि पोषण आहार शिजवणारे या ठिकाणी असं धान्य निवडून आणि इकडं पोषण आहार शेड आहे किचन शेड याच्यामध्ये शिजवतात तर तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही केव्हापासून इथं काम करता दुपारचं जे जेवण शिजवताना तिथं आपण बाहेर आहे आता सर नाव काय त्यांचं चंद्राबाई गावीत आणि या ठिकाणी तिकडं गॅस पण आहे गॅसची सुविधा आणि इकडं आपल्या चुलीवर नाव काय तुमचं चंद्रा आणि तुम्ही दोन हजार आठ पासून दोन हजार आठ ला आणि तेव्हापासून म्हणजे तुम्हाला काही अडचणी वगैरे होतात का जेवण बनवायला काही अडचणी काही नाही लाकडं तेच आणून देता भाजीपाला सर आणता आणि आम्ही फक्त पोषण आहार शिजवतो आज पण काहीच नाही आम्हाला गॅस पण आहे सर्व आहे का म्हणजे तुम्हाला एकदम सोयीचं आहे बा सर्व चला तर आपण आता मध्ये कस सोय आहे ते बघणार आहे स्वच्छता कशी आहे ते बघणार आहे तर इकडे समोर मसाल्याचे डबे वगैरे आहेत आणि हे डाळीचं आहे का आणि इकडं बात शिजू राहिले आज योगायोगाने आपण पण आले आणि या ठिकाणी आमच्या शाळेच्या आरोग्य तपासणीसाठी आरोग्य पथक पण आलेलं आहे शाळेची आरोग्य तपासणी ह्या मुलांची होत आहे इतर वर्गांची झाली आणि ह्या मुलांची आता होत आहेत या इकडं आपण ते पण बघूया डॉक्टर आलेले आहेत त्यांचे कर्मचारी आलेले आहेत आणि शालेय आरोग्य तपासणी आज आपल्या शाळेची या मुलांची देखील इथं होत आहेत डॉक्टर झोपडे आणि त्यांचा स्टाफ संपूर्ण आलेला आहे त्यानुसार ह्या मुलांची आरोग्य तपासणी चालत आपल्या या मुलांची कोणाला सर्दी खोकला ताप किंवा इतर मेजर काही आजार असतील तर त्या बाबतीत ह्या मुलांची तपासणी केली जात आहे आणि ही आरोग्य तपासणी जे कोणी मेजर त्यांचा आजार असेल किंवा काही त्यासाठी पुढे रेफर केले जातात त्यांची नावं लिहून घेतली जातात आणि आपल्या शासकीय योजनेनुसार त्या मुलांची आरोग्य तपासणी होऊन त्यांना पुढे आरोग्याचा लाभ पण दिला जातो अशा ते आपल्याकडे पथक आलेले आहे तर नमस्कार मॅडम तुमचं नाव काय तुम आहे मी डॉक्टर योगिता गुजारीलाल झोपळे आर एच सुरगाणा येथील वैद्यकीय अधिकारी आणि तुमची कितवी शाळा आहे मॅडम आज मी ही दिवसभरातली तिसरी शाळा आहे पहिल्या दोन शाळा कोणत्या झाल्या मी आता सध्या जनकल्याण माध्यमिक विद्यालय शिंदे इथून विद्यार्थी चेक करून आलेली आहे चला तर तुमचं काम चालू आहे मॅडम आता सरांसोबत दुसरीकडे जातो चला तर सर आपण आता ग्राउंडवरती आहे आत्ता तुम्ही ग्राउंड बदल आणि परिसराबद्दल तुमची थोडीशी माहिती द्या बरं तर या ठिकाणी इथं अगोदर म्हणजे हे कंपाऊंड किंवा जागा आपल्याला कमी होती इथं ग्राउंड होत नव्हतं तर इथं दोन वर्ग खुले निर्लिखित खेळून आपण ते जे सीबीने हे लेवल करून घेतलेलं आहे आणि इथं मुलांना आता कबड्डीसाठी हे कबड्डीचं ग्राउंड आधी मी केलेली आहे तसंच या ठिकाणी या इथं आपण ते खो खोचं ग्राउंड इथं तयार केलेलं आहे म्हणजे इथं जागा नव्हती पण आता आपल्याला खूपच हे ग्राउंड कबड्डीचं ग्राउंड आणि परिसरात हे जे झाड आहेत हे मुलांनी आहे आणि थोडस मागे बघू हे बघा शाळेची भिंत म्हणजे पडायला आलेली आहे सांगत होत या ठिकाणी दोन वर्ग खोल्या होत्या त्या निर्लेखित केलेल्या आहेत मंजूर होऊन आपण त्याचा लिलाव करून त्याचा भरणा करून शासन स्तरावर भरणा केलेला आहे त्या दोन वर्ग खोल्या नवीन येणं अपेक्षित आहे आणि ही वर्ग खोली ही निर्लेखित आहे आणि इकडं आहे शाळेचा मागचा भाग तर ही वर्ग खुली निर्लिखित झालेली आहे आणि याच्या जागी पण आपल्याला नवीन वर्ग अपेक्षित आहे अशा प्रकारे ही वर्ग आहे आणि सर बाथरूमची सोय म्हणजे पाण्याची सोय बाथरूमची सोय कुठे आहे म्हणजे इकडं तर बाथरूम आणि मुलींचं स्वच्छता गृह तिकडे आहे मुलांचं स्वच्छता गृह त्या बाजूला ते पिण्याचं पाण्याची सोय आहे चला तर आपण आता तिकडं स्वच्छता बघू तिकडं तर शाळेमध्ये सर कोणते कोणते झाड लावलेले आहेत या शाळेमध्ये सर्वप्रथम मुलांनी म्हणजे त्यांना आवड व्हावी म्हणून त्यांच्याच घरून हे केळीचे झाड आणलेले आहेत केळीचे झाड लावले आहेत इतर झाडं आपले हे डिडोनच हे बाकीचे इतर लावलेले आहेत गुलमोहरचं आहेत करंजाचे झाड आहेत ज्या विद्यार्थ्यांना जसं चांगलं वाटलं त्या इथं काय केलं हे झाडं जतन करण्यासाठी आम्ही मुलांना त्यांचे त्यांचे स्वतंत्र झाड आहेत दोन दोन तीन तीन मुलांना त्यांचे झाड वाटून दिली आणि त्याच्यानं काय सर होतं का जो तो आपल्या झाडांना असं लक्ष झाडाची चांगली निगा ठेवेल म्हणून त्या मुलांनी दोन दोन तीन ग्रुप आहे आणि त्यांनी हे झाडं लावले तेच सफाई करतात तेच झाडांना पाणी देतात झाडाला थोडं जरी काही तर ते त्याची एकदम लहान मुलासारखी सांभाळ करतात की त्यांनी स्वतःने घरुंना एवढी मेहनत करून आणले आहे म्हणजे त्या प्रकारे हे झाडाचं जतन झालेलं आहे ते त्या झाडांना नुकसान कोणाकडून होऊ देत नाही त्याची काळजी घेतात चला सर आता आपण बाथरूम वगैरे आहे स्वच्छता साठी आणि पाणी पिण्याचं पाणी कुठं हे करताना तिकडे जाऊ सर इकडं काही पाण्याची सोय आहे का हा तिथं तुम्हाला दाखवलं ना पाण्याच्या टाक्या हा तिथून ते नळ कनेक्शन इथं तोट्या आहेत इथं पिण्याचं पाणी या ठिकाणी मुलं पाणी पित नळ काढलेले आहेत आणि इकडं बाथरूम वगैरे हा हे मुलांचं स्वच्छतागृह आहे आणि इकडे हे मुलींचं स्वच्छतागृह आहे आणि आपल्या शाळेत जे टी व्ही प्रत्येक वर्गाला स्मार्ट टी व्ही आहे तर ते डिश आहे त्याच्यावर वरती वरती हा हे डिश आहे याच्यातून जे आपले दूरदर्शन वगैरे इतर चॅनलवर जे काही कार्यक्रम दाखवले तो टी व्ही पण आहे वर्गामध्ये प्रोजेक्टर इतर स्मार्ट टी व्ही सगळ्या डिजिटल सुविधा आहेत आपल्याकडे शाळेमध्ये इथं आताच मतदान केंद्र ह्या वर्ग आणि इकडचा वर्ग दोन्ही मतदान केंद्र होते आणि या ठिकाणी आता आपण पेंटर पण बोलवलेलं आहे आणि वर्गाची इतर वर्ग झालेत पूर्ण बाहेरची रंगरंगोटी चालू आहे म्हणजे शाळेचं काम वर्गातील आतील जे होते, जी ता ता रंग होते जे चित्र काही काढून ते झालेलं आहे आता बाहेर जिकडं कलरिंग झालेलं आहे या ठिकाणी रंगकाम चालू आहे तर आता आपल्या शाळेत बरेच सांस्कृतिक कार्यक्रम काही आपण घेतो तर हा स्टेज अगोदर लहान होता तर एवढा मोठा स्टेज इथं आपण सांस्कृतिक कार्यक्रम एक छोटस होतं मग आपण थोडं थोडं वाढवत एवढं मोठं झालंय खूप मोठं स्टेज कारण इथं आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेतो परिसर पण जसं की आपण सांगितलं हा जो शाळेचा आहे हा म्हणजे इथे सांस्कृतिक कार्यक्रमासाठी हे स्टेज आहे आणि समोर ही मोकळी जागा आहे इथे बघणारे असतात ते समोर बसतात पालक किंवा विद्यार्थी इथं कार्यक्रम होतात आणि ह्या ग्राउंड मध्येच म्हणजे जाळीचं कंपाऊंड आहे परत हे फुटबॉल कंपाउंड आहे आणि यामध्ये मधोमध मद इथं शाळेच्या आवारामध्ये कबड्डीचं आणि खो खोचं ग्राउंड देखील आपल्याला मध्येच आहे म्हणजे खेळायला पण एकदम मस्त सोय आहे शाळेच्या मधोमध्ये म्हणजे हां तस इथं शाळेच्या मधोमध्ये मुलं बाहेर जाणार नाही समोर आपली कमान आहे त्या ठिकाणी गेत नाही मध्ये सगळे खूप चांगले सुविधा दिसतात <laughs> तर मित्रांनो जेवणासाठी अशी सोय आहे <laughs> 이거 예. 가. 네. 갈까요? 거기 맛집. 좋아요. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक आहे यामध्ये ह्या मुलांना आणि मुलींना हे जे खेळाचे ड्रेस दिलेले आहेत हे ग्रामपंचायत शिंदे दिगर यांनी दिलेले आहेत तसंच इतर मुलांना जो सफेद टी शर्ट वगैरे आहेत ते आम्ही शाळेतून घेतलेले आहेत आणि वीस ड्रेस साधारण ते शाळेने विकत घेतलेले आहेत हे वीस ड्रेस साधारण आपल्या ग्रामपंचायत दिलेले आहेत अशा प्रकारे हे खेळासाठी पण ह्या मुलांना ग्राउंड आणि इतर सुविधा ह्या सगळ्या उपलब्ध आहेत आणि ह्या मुलांची प्रगतीत भर पडण्यासाठी हे खूप चांगलं आहे त्यानुसार आता थोडा वेळ आपण ह्या मुलांचं आता खेळाच खेळाचा सराव घेणार आहोत सगळेजण बसलेले आहेत तर आता आपण थोडं खेळाची प्रॅक्टिस करणार आहोत चला कॅप्टन चल चल ते ती, तिकडे कॅप्टन बसलेले आहे पण मग आता आता हा तुम्ही दोन कॅप्टन मला सांगायचं ठीक आहे तुमचा विन काय बसायला तुम्ही तिकडे थांबा चला तुम्ही थांब थांब इथं बरं